श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे महाराजांनी अद्दल घडवली. जय गजानन. महाराजांच्या क्षेत्रात पाप भीरू मन अधिकच संचेत होते. इथे ह्या स्वरूपाचा माझा अनुभव मला सांगावासा वाटतो. मी भक्ती देशपांडे. माझ्या घरी सुतारकाम सुरू होते. रोज सुतार दिवसभर काम करून त्यांची खिळे, हतवडी, करवत वगैरे सामान असलेली बॅग आमच्या घरीच ठेवत असत. आणि त्या दरम्यान माझ्याकडे असलेल्या श्री गजानन महाराजांच्या फोटोची फ्रेम थोडी खिळखिळी झाली होती. म्हणून ते कामगार लोक निघून गेल्यावर मी त्यांच्या बॅगमधील चार चुका म्हणजेच छोटे खिळे काढून घेतले आणि श्री महाराजांच्या फोटो फ्रेमला ठोकून ती व्यवस्थित केली. आणि मनात आले की एवढ्या मोठ्या पिशवी भरून असलेल्या खिळ्यांमध्ये चार घेतले तर कुणाला काय कळणार? पण माऊलींचे डोळे माझ्यावर होते हे मी साफ विसरून गेले होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कामगार लोकांना चहा देण्यासाठी म्हणून बाल्कनीत गेले आणि काय होतं हे कळायच्या आत अगदी तसाच बारीकसा खिळा टचकन माझ्या पायात रुतला आणि रक्त आलं. ड्रेसिंग आणि टिटॅनसचे इंजेक्शन वगैरे उपचार झाले. दुपारी जरा डोळा लागला असताना एक फकीर स्वप्नात येऊन म्हणाला, त्या चार खिळ्याचे पैसे दे. आणि जाग आल्यावर विचार करताना डोक्यात लख्ख प्रकाश पडला. त्याचवेळी मी त्या कामगारांना श्री महाराजांच्या फोटोसाठी त्यांच्या नकळत कसे खिळे घेतले होते म्हणून मला कशी अद्दल वगैरे घडवली ही हकीकत त्यांना सांगून पैसे दिले. तो दिवस होता गुरुवार. आणि त्यांनाही आश्चर्य वाटले की श्री महाराज खोटेपणासाठी कुणालाही पाठीशी घालत नाहीत. आणि तेव्हापासून श्री महाराजांसाठी तर नाहीच नाही, पण कशाहीसाठी खोटे बोलत नाही. खोटेपणा नको रे बाबा. भक्तीच्या हाती मुक्ती ऐसा सद्गुरु कृपाघन. जय श्री गजानन. तर भाविकांनो, आता एका दुसऱ्या माऊली भक्ताचा अनुभव. नमस्कार, मी संदीप घालवडकर, राहणार दुबई. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासूनच गजानन महाराजांची भक्ती करण्याचे भाग्य मला माझ्या आईमुळे लाभले आणि माझ्या माऊलीमुळेच गजानन माऊली माझ्या आयुष्यात आली. खरंच खूप आनंद मिळतो आणि त्या माऊलीच्या भक्तीत तेव्हापासून गजाननाच्या आशीर्वादाने आजपर्यंत असा काही असा एकही दिवस गेला नाही की मी रोज एक अध्यायाचे वाचन झाले नाही. कित्येक दिवसीय पारायण करण्याचे सुख मला मिळाले. पारायण झाले की खूप काहीतरी मोठे यश मिळाले असेच कायम वाटते. गजानन महाराजांच्या भक्तीत त्यांच्या आशीर्वादाने अनुभव आयुष्यात तसे खूप आले, कारण माझ्या मनातील भावना, इच्छा मी त्यांना सांगतो आणि ते सर्व काही तसेच्या तसे मला मिळाले. असे आठवत नाही की एखादी गोष्ट मिळाली नाही.
आणि कदाचित मिळाली मिळाली नाही ती माझ्यासाठी योग्य नसावी असे माझ्या गजाननाचे मत असावे अशी माझ्या मनाची भावना. कशीही आणि कुठून तरी ती गोष्ट घडायची आणि जाणवायचं की अरे आपण हेच तर स्वप्नात बघितले होते. माझी एकच भावना आहे की आयुष्यात काहीही चांगले झाले तर ते माझ्या गजाननाच्या आशीर्वादाने आणि मनासारखे नाही घडले तर ते माझ्या कर्मामुळे. आपल्याला मागताना माहीत नसते की आपण जे मागतो ते चांगले आहे की वाईट आणि त्याचे पुढे काय होणार, पण कदाचित त्यावेळेस त्यांची आपल्याला गरज असते. पण माझ्या प्रत्येक मागण्यांना महाराज तथास्तु म्हणत असतील असे वाटायचे. म्हणून आईकडे जेवढे हक्काने मागायचो तेवढ्याच हक्काने मी माझे मन गजानन माऊलीसमोर कायम मांडायचो. आनंदात किंवा दुःखात कायम गजानन माऊलीचे स्मरण करतो. ह्या माऊलींकडे नाही हा शब्दच नसतो. तिच्याकडे आपल्या लेकरांसाठी काहीही करायची तयारी असते. महाराज आपल्या भक्तांचा खूप सांभाळ करतात ह्याची जाणीव मला प्रत्येक क्षणांना होत असते. डोळ्यात कधीही अश्रू नाही येऊ दिले आणि त्यांनी आलेच ते तर ते फक्त आनंद अश्रूच असतील. आयुष्यात आलेल्या असंख्य अनुभवापैकी एक खास करून इथे नमूद करावासा वाटतो, कारण गजानन माऊली ही जशी कृपाळू आहे तशीच ती भक्ताच्या हातून कुठलीही अप्रिय भले मुद्दामून नसेल तरीही अशी एखादी गोष्ट घडली तर त्याची जाणीव भक्तांना करून देतात आणि करून देण्यासाठी तितकेच ते कठोरही होतात. दरवर्षी एकदा तरी गजानन महाराजांचे त्यांच्या आशीर्वादाने दर्शन हे घडतेच. मी प्रयत्न करतो की वर्षातून एकदा तरी शेगावला जाऊन गजाननाच्या संजीवन समाधीचे दर्शन घडावे आणि त्यांच्या आशीर्वादानेच आजपर्यंत हा नियम चालू आहे. आणि असेच एका वर्षी शेगावात असताना दर्शन घेऊन तिथे संजीवन रेस्टॉरंट आहे तिथे भोजन करण्यासाठी गेलो होतो. जेवण झाले आणि वेटरने बिल आणून दिले. मी जे काही पैसे त्यांना दिले तर त्याने परत करताना मला पन्नास रुपये जास्त दिले. माझ्या मनात त्याला ते जास्तीचे पैसे परत करावे, पण माझ्याबरोबर जे होते त्यांनी मला सांगितले की तू थोडे जास्त घेतलेस, त्यांनीच तुला ते दिले आहेत, परत परत कशासाठी करतो, तुझी काय चूक आहे. त्यात पण खरंच मनाला पटत नव्हतं, पण तरीसुद्धा मी मनाचे न ऐकता ते त्याला परत दिले नाहीत. मी परत जाण्याकरता शेगाव रेल्वे स्टेशनवर आलो आणि मनात हाच विचार आला की मी जर का असे वागलो तर मला शिक्षाही होणारच, कारण ह्या पवित्र भूमीत आपण असे नको करायला हवे होते. पण हातातून अपराध घडला होता, पण विश्वास होता महाराज काळजी घेतील आणि गाडी येण्याकरिता अजून अवकाश होता.
म्हणून माझ्याबरोबर आलेल्यांना मी एका ठिकाणी बसून स्टेशनवर चहा पिण्यासाठी तिथल्या एका टपरीवर गेलो. चहा घेतानाच माहीत नाही एक विचार आला की पाचशे रुपये आणि आमचे तिकीट वरच्या खिशात ठेवले आणि परत पाकिट पॅन्टच्या खिशात ठेवले. तेवढ्यात रेल्वे येण्याची सूचना झाली आणि मी आणि माझ्या बरोबरचे आमचा डब्बा जिथे लागणार होता तिथे येऊन उभा राहिलो. अक्षरशः कुणीही तिथे नव्हते आमच्याशिवाय आणि गाडी येताना दिसली म्हणून मी माझे सामान माझ्या खांद्यावर आणि हात हातात हात घेऊन उभा राहिलो आणि माझ्या हातात खूप जड सामान असल्याने मी माझ्या बरोबरच्यांना पुढे होण्यास सांगितले आणि मी मागून गाडीत चढलो. आणि आम्ही गाडीत चढत असताना अचानक दोन तीन माणसांनी गर्दी केली आणि आम्हाला ढकलायला लागले. मला राग आला. त्यांना मी म्हटलं की काय तुम्ही चढा आधी आणि मी येतो मागून. त्यांना कळले आणि त्यांनी मला आधी जायला सांगितले. मी गाडीत चढलो, सामान ठेवले आणि मागे बघितले तर काहीच नाही, कोणीच नव्हतं. आणि मला शंका आली म्हणून मी लगेचच पाकिट आहे का ते चेक केले. मला लगेच समजले की माझे पाकिट कुणीतरी मारले आहे आणि मागे वळून बघितले तर कुणीही नव्हते. खरंच खूप वाईट वाटले की शेगावसारख्या पवित्र भूमीत देखील असे घडावे. पण मनात कुठेतरी माहीत नाही कळत होते की हे असे का घडले असावे. पाकिटामध्ये पाच ते सहा हजार रुपये होते, माझे बँकेचे कार्ड्स होते, हे सर्व काही एका क्षणात गेले होते. खूप हळहळलो, पण काही उपाय नव्हता, कारण तोपर्यंत गाडीने वेग घेतला होता. लगेचच बँकमध्ये फोन करून कार्ड्स ब्लॉक केलीत. मन शांत झाल्यावर विचार करू लागलो की असे का झाले आणि लगेचच समजले की आपण पन्नास रुपये जास्तीचे घेतले, त्याच्या कितीतरी पटीने माझे पैसे गेले होते आणि ही शिक्षा झालीच पाहिजे होती. पण जाणून बुजून न केल्याने माझे रेल्वेचे तिकीट आणि घरी जाण्याकरिता पाचशे रुपये माझ्याकडे राहिले होते. त्याचवेळी गजाननाची क्षमा मागितली आणि खूप आनंदही झाला की त्यांनाही माझी काळजी आहेच, नाहीतर चहा पिताना मला तिकीट आणि पैसे वर काढून ठेवायची बुद्धी कशी झाली असती. मी मनापासून त्यांचे आभार मानले आणि मनातून त्यांना एक वचन दिले की ह्यापुढे असे कधीही माझ्या हातून होणार नाही. पण मी असे वागल्याचे खंत मनात घर करून बसली होती. आणि पुढील वर्षी परत शेगावला आलो. समाधीच्या दर्शनाबरोबरच जे मनात ठरले होते त्याप्रमाणे परत त्याच रेस्टॉरंटमध्ये खाण्यासाठी गेलो आणि बघितले तर तोच वेटर आणि तोच मालक मला दिसले. मला खूप आनंद झाला. खाऊन झाल्यावर मी सरळ त्या काउंटरवर गेलो बिल देण्यासाठी आणि झालेल्या बिलामध्ये पन्नास रुपये मिळून त्याला दिले. त्यांनी मला विचारले की पन्नास रुपये जास्त का दिले? मी त्याला एवढेच सांगितले की मागील वर्षी तुमचे पन्नास रुपये माझ्याकडे जास्त आले होते, ते देणे राहिले होते. पण खरंच जेव्हा ते पैसे त्याला दिले तेव्हाच मनाला खूप शांत वाटले. त्या पवित्र भूमीत आपण जातो ते केवळ मनशांतीसाठी, संजीवन समाधीचे रूप पाहण्यासाठी आणि ते रूप मनात पाहिले की मनाला खूप आनंद होतो.
ते रूप मनात साठवण्याचा प्रयत्न करतो आणि खरंच डोळ्यात नकळत अश्रू येतात आणि जाणवते की कुणीतरी आपले आहे, त्यांना आपण परत पुढील वर्षी भेटणार आहोत अशा जड अंतःकरणाने त्यांचा निरोप घेतो आणि मनात एकच विचार येतो की हे दरवर्षी भाग्य मिळावे आणि गजाननाच्या आशीर्वादाने दरवर्षी मला शेगावला जायचा योग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून दरवर्षी मिळाला आहे. आणि एवढेच त्यांच्या चरणी कायम विनंती राहील की हे शरीर जोपर्यंत आहे तोपर्यंत अशीच त्यांची सेवा करण्याची संधी मला मिळावी. डोळे मिटताना हे त्यांचेच रूप समोर दिसावे आणि त्यांचेच नामस्मरण करीत त्यांच्या चरणी कायमची सेवा करण्यास जाता यावे अशी गजाननाच्या चरणी प्रार्थना. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गण गण गणात बोते. तर भाविकांनो, तुम्हा सर्वांना या माऊली भक्ताचा अनुभव कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.